पिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं.
आपल्याकडे कोण आले आहेत? रेल्वेचे डायरेक्टर, बोर्ड डायरेक्टर आलेले आहेत, आदरणीय दीपक कानडे साहेब. लाल मूर्ती महालक्ष्मीची. आपले रेल्वेचे प्रश्न सोडवायला आलेले आहेत. पण गणेशाला प्रार्थना करूया की आपण आपल्या वतीने त्यांना लवकरात लवकर आमचे प्रश्न सोडवण्याची आपण हे करूया. पहिल्यांदा मी ओळख करतो, कारण परवडलेलं परवडणारं घर कुठे आहे तर बदलापूर. पुणा जवळ आहे, मुंबई जवळ आहे. मुंबईला तीन तास लागतात, पुण्याला चार तास लागतात. म्हणजे आपण माणसं राहतात, जनावर राहत नाही. मी ते फडणवीस साहेबांना भेटलो, गडकरी साहेबांना भेटलो, त्यांनी खूप सुंदर निवेदन मी तयार केलं, तुमच्या लोकांना दाखवलं, साहेबांना दिलं. साहेबांनी आश्वासन दिले सात तारखेला ते भेट देणार आहेत, पण सात तारखेला माझ्या घरात पूजा असल्यामुळे मी जाऊ शकलो नाही. पण ते माझ्या वतीने ते आपल्याला निवेदन देणार आहेत. आणि खरं तर काय रेल्वेत चढाव जायला पाहिजे, म्हणजे रेल्वेची संख्या वाढवली पाहिजे, तिसरी चौथी लाईन लवकर झाली पाहिजे, कर्जतपर्यंत झाली पाहिजे. आणि स्टेशन आहे ना ते जरा तुमच्या बाजूला आणा, असा प्रयत्न आमचा चालू आहे. आणि तो येण्याची शक्यता आहे. पाटगाव कामोठे रेल्वे नवी मुंबईला वीस मिनिटात झालं पाहिजे. आपल्याला आता दिल्लीला लवकर जाता आला पाहिजे. म्हणून वडोदरा एक्सप्रेसवे झाला, त्याचा ॲक्सेस आपण दिला आहे. तिथे वडोदरा आता जॉब पण कमी पडणार नाही, पन्नास एक हजार जॉब उपलब्ध होणार आहे. मोठी जागा लोकांनी चारशे एकर एका इंडस्ट्रीवाल्यांनी घेतली, तीनशे एकर घेतली, एक युनिव्हर्सिटी होते, ॲक्सेस दिलेला आहे. नवी मुंबई आपण आता नवी आणलेला ते पण काम आता फायनल होते. आता त्यांच्याकडे छोट्या मागण्या केल्या, साहेब एक आम्हाला वंदे भारत द्या, पुण्याला लवकर जाता आला पाहिजे, एक तासात पुन्हा वंदे भारत म्हणजे एकशे तीसच्या स्पीडनी म्हणजे एक तासात पुणे. ती जर झाली, प्लॅटफॉर्मची लांबी वाढवा, पंधरा डब्याचं करा, अठरा डब्याचं करा, वीस डब्याचं करा, छोट्या छोट्या मागण्या किती आहेत, छोट्या आहेत ना. आणि टर्मिनल्स करा, सगळ्या थ्रू ट्रेन्स आमच्या इथून गेल्या पाहिजे. बदलापूर बदलणारं बदलापूर, बदलापूर पोहोचले सगळ्या गेल्या पाहिजेत. मग आता कल्याण डोंबिवलीवाले इथे आले पाहिजेत, आले पाहिजेत का नाही? आम्ही आत्तापर्यंत गेलो, आता आमच्याकडे आले पाहिजेत, असा प्रस्ताव अभ्यासपूर्वक त्यांच्याकडे दिला आहे. मिनिस्टरला सादर केला आहे, गडकरी साहेबांनी सादर केला आहे, त्याचं उत्तर आलं आहे, पाहणी करतायत. सगळ्या थ्रू ट्रेनची स्पीड वाढवा आणि एक मिनिटं आमच्याकडे थांबवा, काय हरकत एक मिनिटं थांबवा, सगळ्या थ्रू ट्रेन्स वाढवा.
तर युपीला जायचं असेल तर आमच्याकडून गेला पाहिजे, आमच्या भागातला इथूनच गेला पाहिजे. राजस्थानला जायचं तर इथूनच गेला पाहिजे, दिल्लीला जाणारा इथूनच गेला पाहिजे. कोणी मंत्री बिंत्री सगळे इकडनं जा बदलापूर, आम्ही तुमचं स्वागत करू. कारण उल्हास नदी आहे, दक्षिण उत्तर वाहणारी आहे, पुण्यवान आहे. तर ह्यासाठी आपल्या सगळ्या मागण्या आहेत त्या आपण दिलेल्या आहे. वंदे भारत चालू करा, बदलापूर आणि पुणे लोकल्स, कर्जत कसारा, कल्याण कसारा, कल्याण कर्जत अशी शटल सर्व्हिस चालू करा. हे अनेक मागण्या दिलेल्या आहेत. त्याचं प्रेझेंटेशन मी आज त्यांना दाखवलं. त्यांना रिस्ट्रिक्शन आहे, ते काय बोलणार नाही. ते म्हणतील मी अधिकारी आहे, मी काय बोलणार, तुम्ही निर्णय घ्या मंत्री महोदयाने. ते मंत्री महोदयांपर्यंत पोहोचलेलं आहे. त्यांनी माझ्याशी फोनवरती चर्चा करायला लावली दिली, पण माझा फोनच नेमकं बंद पडला, बॅडलक आहे. पण आता ते वेळ दिले त्यांनी सात तारखेला, पण माझ्या घरी पूजा आहे, त्याच्यामुळे मी जाऊ शकणार नाही. पण आता प्रयत्न चालू आहे, या सगळ्या झाल्या. पण फक्त एकच अट आहे, तुम्ही कोणी फ्लॅट विकायचं नाही. कारण डेव्हलपमेंट इतकी होणार आहे बदलापूरला की आता सगळं इकडे येणार आहे. सेंटर बदलापूर, तिसरी मुंबई बदलापूर होणार आहे. जॉब मिळणार, पाणी चांगला, पोषक धरण बनवला. आता नदीला आपण चौपाटी बनवतोय, ती मागणी केली. एम एम आर डीची उद्या माझी अडीच वाजता मिटिंग आहे कमिशनरसोबत. आपण चौपाटी बनवतोय, सगळ्यांनी इथे फिरायला आलं पाहिजे. फक्त पाहुणे वाढतील तुमच्याकडे, म्हणून पाण्याची पण व्यवस्था केली. तर स्कीम आपण करतोय. त्यामुळे आता हा कोण वेडा आहे, काही पण बोलतो, पण जे मी बोलतो ते करून दाखवतो. मी पूर्ण अभ्यास केल्याशिवाय करत नाही. मी स्वतः इंजिनियर असल्यामुळे मी त्याचा स्टडी करतो. पण वेड लागल्यासारखं काम आहे. सकाळी पहाटे लवकर उठतो, एक झपटल्यासारखं काम करतो. त्याचं कारण बदलापूर वाढलेलं आहे, माणसं राहत आहेत, जनावर राहत आहेत, आणि हे सगळं समोर ठेवून मी करतोय. माझ्या तुम्हाला गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. गणेशाला प्रार्थना करतो की आमच्या सर्व मंत्र्यांना, सगळ्या सरकारला सुबुद्धी दे आणि आमच्या बदलापूरच्या मागण्या ज्या आहेत त्या लवकर लवकर पूर्ण. आणखी एक तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची म्हणजे की आपण फक्त बदलापूर एक विषय असा होता की बदलापूरला रेल्वेज आहे फक्त पब्लिक ट्रान्सपोर्टेशन. आपण आता असं करतोय की एकात्मिक परिवहन सेवा कल्याणची सुरू झाली, कल्याण बदलापूर बस सुरू झाली. आता साडेतीनशे बसेस आम्ही दिल्ली सरकारने दिलेल्या आहेत, त्या आता तुमच्या रस्त्यावरती फिरतील. त्यांना तीन महिने लागतील. तीन ते चार महिन्यामध्ये एकात्मिक परिवहन सेवा कल्याण ती सुरू होईल. ती आता माझं म्हणणं तुम्ही सतत वाचलं असेल, वाचत असाल, ठाणे रायगड एम एम आरची पूर्ण रिजनची एकात्मिक परिवहन सेवा एका तिकिटावरती रेल्वे, एका तिकिटावरती मेट्रो, एका तिकिटावरती बस सर्व्हिस झाली पाहिजे. ज्याला उतरेल, ज्याला जसं पाहिजे तसं, म्हणजे ट्रॅफिक जामचा प्रश्न राहणार नाही. तर ती ठाणे एकात्मिक परिवहन सेवा त्याचं जी आर काढलाय, त्याचा बेस्ट महाव्यवस्थापक मुंबईला जशी बेस्ट आहे तशी आपल्याकडे सुरू करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. तीन चार महिन्यामध्ये मग कल्याण डिझॉल्व्ह करून ते ठाण्याला घेणार. ठाणे येथे आपली परिवहन सेवा, जे माझं स्वप्न होतं नगराध्यक्ष असताना मी खूप मागे लागलो होतो, ते लवकरच पूर्ण होईल त्या गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने. म्हणजे तुम्हाला मी कधी कधी म्हणतो हे माझ्यासाठी करतो का, मी आता ट्रेनमध्ये चढूच शकत नाही, त्यामुळे रोडवरती ट्रॅफिक असल्यामुळे जाऊ शकत नाही. मग काय करायला पाहिजे, बस सर्व्हिस झाली पाहिजे. मग वॉटर ट्रान्सपोर्ट पण आम्ही आता उल्हास नदी ही नॅशनल वॉटरवेज पंधरामध्ये घेतली, समाविष्ट केली, त्याचा गडकरी साहेबांना धन्यवाद द्या. आल्याबरोबर चौदा पंधरा साली आपली घेतली आणि आता भविष्यामध्ये लॉजिस्टिक खर्च कमी कमी करण्यासाठी आपण जो मोठा विचार करतोय त्याच्यामध्ये लॉजिस्टिकचा खर्च अठरा टक्क्यावरून आठ टक्के वॉटर ट्रान्सपोर्ट हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्या उल्हास नदीला भिंत दोरीपत्र बांधून त्याच्यावर पाणी टाकून आपली सेवा चालू करावी. का नाही करू शकत? तंत्रज्ञान आपल्याकडे आहे, आम्ही आहोत, करून दाखवू आणि केल्याशिवाय राहणार नाही. झपाटलेली माणसं इथे आहेत, त्यामुळे ते झालं. कारण इथे लॉजिस्टिक झालं, सगळ्यात स्वस्त वाहतुकीला पाणी, रस्ता आणि मग म्हणजे बसेस, ई बसेस पण आपल्या येत आहेत, साडेतीनशे बसेस, त्या कमी पडणार आहेत, त्याही जास्त वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करू. अधिकारी आपल्याबरोबर आहेतच आहेत ना, त्यामुळे ते आपल्याबरोबरच आहेत. आता त्यांना आणलंय, त्यांना दाखवलं काय परिस्थिती बघा. तीन चार ठिकाणी कार्यक्रमाला गेलो आणि ते आले, त्याबद्दल टाळ्या वाजवून त्यांना शुभेच्छा देऊया.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.